जानकी जीवन स्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण संत श्री तुकाराम महाराजांचा हरिपाठ श्री महाराजांच्या सेवेमध्ये बघत आहे. कालच्या भागामध्ये आपण चौथा, पाचवा आणि सहावा अभंग पाहिला. हे तीनही अभंग एकत्र बघण्याचा उद्देश असा होता की या तीनही अभंगांमध्ये तुकाराम महाराज उदाहरणे देऊन काही विषय समोर मांडतात. आजही आपण असेच पुढचे तीन अभंग बघणार आहे, सातवा, आठवा आणि नववा अभंग. या तीनही अभंगांमध्ये सुद्धा तुकाराम महाराज आपल्याला उदाहरणे सांगतात. सातव्या अभंगामध्ये ते अहिल्या, द्रौपदी, सीता इत्यादी पतिव्रतांची उदाहरणं देतात. आठव्या अभंगामध्ये ते ऋषीमुनींची उदाहरणं देतात, ज्यांनी भगवंताच्या नामस्मरणानं मोक्षप्राप्ती करून घेतली. आणि नवव्या अभंगामध्ये ते पुन्हा दाखला देऊन नामस्मरणाचं महत्त्व सांगतात. पण या तीनही अभंगांमध्ये नामस्मरणाशी संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा तुकाराम महाराजांनी सांगितल्या आहेत. सातव्या अभंगामध्ये ते पतिव्रतेचं उदाहरण देऊन पुन्हा एकनिष्ठ भावच सांगतात. पण एकनिष्ठ भाव याआधी त्यांनी सांगितलाय, त्या जोडीला ते संकल्प विकल्प टाकण्याचा विषय मांडतात. शिवाय संसाराची बद्धता जाण्याचाही विषय मांडतात. सातव्या अभंगामध्ये ते म्हणतायत, अहिल्या द्रौपदी सीता तारा चारी मुख्य मंदोदरी पतिव्रता, नामे घेता त्यांची वाणी हे पवित्र, होय कुळगोत्र उद्धरण. संकल्प विकल्प सांडोनिया दुरी, वाचे हरिहरी उच्चारावे. नाही बद्धकता तया संसाराची, जाचणी यमाची मगकैची. तुका म्हणे नाम पवित्रची वाचे, तेणे होय साचे जन्मफळ. अहिल्या, द्रौपदी, सीता आणि तारा या ज्या चार जणी आहेत त्यांची कथा पुराणांमध्ये येते. तशीच मंदोदरीची कथाही येते. या पाच मुख्य पतिव्रता म्हणून पुराणात मानल्या गेलेल्या आहेत. तसाच या अर्थाचा श्लोकही आहे की यांचं नामस्मरण केल्यानं पुण्यपदरात पडतं आणि आपला उद्धार होतो. त्याचाच उल्लेख तुकाराम महाराज करतात. पण त्यांचं नाम घ्या हे सांगण्याच्या मागे त्यांचं पातिव्रत्य पहा हे तुकाराम महाराजांना जास्त सांगायचं आहे.
या सर्व पतिव्रती स्त्रियांच्या ठिकाणी आपल्या पतीला सोडून अन्य कशाचंही अनुसंधान नव्हतं आणि हा एक अलौकिक असा मानवी स्वभावाचा गुण आहे, ज्या गुणाचा वापर करून साधक साधनेमध्ये अत्यंत उच्च अवस्था प्राप्त करू शकतो. मात्र हे घडण्यासाठी त्याचा अभ्यास करावा लागतो. म्हणजे समजा gondavalekar महाराजांना आपण मानलं तर महाराजांच्या शिवाय चित्तामध्ये अन्य कुणाचाही विचार नसणं हीच ती अवस्था आहे. पण ही बोलायला किंवा ऐकायला जितकी सोपी वाटते तितकी आचरायला सोपी मुळीच नाही. आपल्या मनामध्ये अनेक प्रकारचे विचार असतात. सर्व विचार जाऊन फक्त महाराजांना तिथे ठेवणे ही अत्यंत अवघड गोष्ट आहे. तुकाराम महाराज जेव्हा पतिव्रता स्त्रियांची उदाहरणं देतात तेव्हा ते सांगतायत की त्या जशा आपल्या पतीप्रती होत्या तसं तुम्ही भगवंताप्रती व्हा, तुमच्या सद्गुरूंप्रती व्हा, तुमच्या साधनेप्रती व्हा. त्याशिवाय आपल्याला अन्य काही माहीत असता कामा नये. तेच आपलं सार सर्वस्व पाहिजे. असं झालं की त्या उपासनेमध्ये शक्ती येते. पण हे सांगून ते थांबत नाहीत. ते पुढे म्हणतात, संकल्प विकल्प सांडोनिया दुरी, वाचे हरिहरी उच्चारावे. संकल्प म्हणजे काय आणि विकल्प म्हणजे काय याच्याकडे थोडंसं आपण पाहूया. हे दोन्हीही आपल्या मनाचे गुणधर्म आहेत. मनाची व्याख्या करतानाच संकल्प विकल्पात्मकम मनः अशीच केलेली आहे. संकल्प करणे म्हणजे कुठल्या तरी गोष्टीबद्दल विचार करून ठरवणे आणि विकल्प म्हणजे एक अर्थ शंका असा सांगता येईल किंवा विकल्प याचा अर्थ पर्याय असाही सांगता येईल. म्हणजे जो काही निश्चय केलाय त्याला पर्याय आपण उपस्थित करू शकतो. उदाहरणार्थ, पहाटे 5 वाजता उठायचा संकल्प केला. 5 वाजता जर अंगात आळस असेल तर आपण म्हणतो 5 नको, 5:15 वाजता उठूया. आता 5च्या ऐवजी आपण 5:15चा विकल्प तिथे दिला, आपल्या स्वतःलाच दिला. हे सगळं आपल्या मनातच घडतंय बरं का, बाहेर कुठेही घडत नाही. संकल्पही घडला, पुन्हा विकल्पही घडला. आता समजा संकल्प केलाय 5 वाजता उठायचं, तर त्यावेळी आळसामुळे आपल्याला वाटतं कशाला उगाच उठा, नाहीतर उठून असं काय होणार आहे, थोडा वेळ झोपूया. हाही विकल्पच झाला. अशा पद्धतीनं आपलं मन आपल्याला नाचवत असतं. कधी संकल्प करतं तर कधी विकल्प करतं. विकल्प राहीलच असंही नाही आणि संकल्पही राहील असंही नाही.
म्हणजे संकल्पानं ठरवलेल्या गोष्टीला विकल्प येईल, पण तो विकल्प मावळून पुन्हा मनुष्य संकल्पाकडे सुद्धा जाईल किंवा विकल्प तसाच ठेवून वर्तन करेल. काही सांगता येत नाही. आपल्या मनामध्ये मुख्यतः सत्व, रज आणि तम हे तीन गुण असतात. त्यात सत्वगुणाचं तर प्रमाण खूपच कमी असतं. मुख्यतः रजोगुण असतो आणि तमोगुणही असतो. रजोगुणामुळं आपल्याला आळस येतो आणि आपल्या ठरवलेल्या गोष्टींमध्ये बदल करावेसे वाटतात. मुख्यतः हे बुद्धिभ्रमामुळे सुद्धा होतं. वेगवेगळी मतं आपण ऐकलेली असतात, वेगवेगळे विचार ऐकलेले असतात, त्यामुळं आपलंही वेगवेगळ्या पद्धतीचं चिंतन झालेलं असतं. परिणाम असा होतो की आपण जो काही संकल्प केलेला आहे त्याच्याशी आपल्याला ठाम राहता येत नाही. पुन्हा विकल्प येतो आणि पुन्हा कधीतरी संकल्प आहेच. असं हे आपलं मन आहे. आता मनाचा आणखीन एक गुणधर्म असा आहे की ते चंचलही आहे. त्यामुळे संकल्प ही अवस्थासुद्धा दीर्घकाळ टिकेल असं नाही आणि विकल्पही दीर्घकाळ टिकेल असं नाही. जसं ते माकड असतं पहा, एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर, दुसऱ्यावरून तिसऱ्या. एका फांदीवर ते आत्ता बसलं आहे म्हणजे तासभर ते तिथेच असेल याचा काहीही भरोसा नाही. आपल्या मनाचंही अगदी असंच आहे. आत्ता खाण्याचा विचार करत असेल, भूक असो अथवा नसो, पण म्हणून 5 मिनिटांनी खाण्याचाच विचार असेल असं पण नाही. हा जो मनाचा संकल्प विकल्प करण्याचा गुण आहे तो बाजूला ठेवून भगवंताचं नाम घ्या असं तुकाराम महाराज सांगतायत. संकल्प विकल्प सांडोन या दुरी, वाचे हरी हरी उच्चारावे. आता इथे प्रश्न असा उपस्थित होतो, संकल्प विकल्पच सोडायचे म्हणजे मनाचे गुणधर्मच सोडायचे, म्हणजे याचा अर्थच असा की मनालाच सोडायचं. अहो, मनाच्या व्याख्येतच आपण म्हटलं ना, संकल्प विकल्पात्मकम मनः. मग मन तसंच ठेवून त्यातून संकल्प विकल्प काढता येतील का? तर कदापि नाही. हे तसंच आहे की फूल तसंच ठेवायचं पण त्यातला सुगंध मात्र काढून घ्यायचा. आता त्याचा नाजूकपणा, त्याचा रंग आणि त्याचा सुगंध हे समजा त्याचे गुणधर्म आहेत. ते मी काढून घेतले तर फूल फूल रूपानं राहिलं का? मुळीच नाही. तेच इथे तुकाराम महाराज सांगतायत की तुम्ही मनाचं मनपण काढून घ्या. त्यामुळं या ओळीचा सरळ सरळ जो अर्थ येतो तो अर्थ नाही, संकल्प विकल्प सांडून भगवंताचं नाम घ्या असा अर्थ इथे नाही.
भगवंताच्या नामानं मनातील संकल्प विकल्प नाहीसे करा असं तुकाराम महाराज म्हणतायत. कारण भगवंताच्या नामामध्येच ती शक्ती आहे की जी मनामधील संकल्प विकल्पांचा नाश करेल. कुणी म्हणेल की असं कसं बुवा, तर त्याच्यासाठी एक उदाहरण देतो. आपलं हे जे मन आहे हे मन प्रवाही आहे, म्हणजे ते स्थिर असत नाही. सतत त्याच्यामध्ये काहीतरी येतंय आणि काहीतरी जातंय. अर्थातच संकल्प विकल्प किंवा आपण विचार असं म्हणू. तर आता एक भांडं घेऊ ज्या भांड्यामध्ये तांदूळ आहेत. आपल्या मनासारखंच ते भांडंसुद्धा दोन्ही बाजूंनी उघडं आहे, येण्या जाण्यासाठी वाट रिकामी आहे. भांड्यामध्ये काही तांदूळ शुभ्र आहेत, काही तांदूळ थोडेसे खराब झालेले आहेत आणि काही तांदूळ चोर आहेत, म्हणजे दिसतात तांदळासारखे पण आहेत मात्र दगड. आता जर मी फक्त शुद्ध आणि चांगले तांदूळ भांड्यामध्ये भरत राहिलो तर अर्थातच दुसऱ्या बाजूने मला नको असलेले तांदूळ बाहेर पडतील. हे जे नको असलेले तांदूळ आहेत तेच आपल्या मनामधले सत्व, रज आणि तम असे गुण आहेत. भगवंताच्या नामानं मन भरत गेलं की आपोआपच त्यातील नको असलेले गुण बाहेर पडतात आणि मन शुद्ध होतं. अशी ही शास्त्रशुद्ध प्रक्रिया आहे. याच्यामध्ये कल्पना काहीही नाही. असं घडून येतं आणि असं घडलेलं आहे. म्हणूनच तुकाराम महाराजांनी या अभंगांमध्ये उदाहरणं दिलेली आहेत की हे कबूल आहे की आपलं मन अशुद्ध आहे, पण ते भगवन नामानं शुद्ध होतं आणि नंतर त्याचं अमन होऊन ते शेवटी उन्मनही होतं. ही क्रमाक्रमानं घडणारी प्रक्रिया आहे, एकदम असं होत नाही, पण याची सुरुवात नामाच्या अभ्यासानेच होते. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, वाचे हरिहरी उच्चारावे. पण या मार्गावरती जो आला त्याचं संसाराचं बंधन गेलंच म्हणून समजा. या आधीच्या निरूपणांमध्ये आपण पुष्कळदा पाहिलं आहे की पुन्हा पुन्हा जन्माला येणं हाच संसार आहे. ते म्हणतात, नाही बद्धकता तया संसाराची, जाचणी यमाची मग कैची. उघड आहे, नाम आपल्या मनाला नष्ट करत असल्यामुळं त्यामध्ये आपल्या वासनेचाही अंत होतो. आणि एकनाथ महाराज म्हणतात त्याप्रमाणे जन्म घेणे लागे वासनेच्या अंगे, असं असल्यामुळं वासना गेली की जन्ममरणाचं चक्र थांबलंच म्हणून समजा. ते थांबणं यालाच संसाराची बद्धता जाणं असं म्हणतात. आणि जर ते थांबलं असेल तर यमाच्या बाधेचा प्रश्न उद्भवत नाही.
यमाच्या बाधेकडे आपण काळाची बाधा या दृष्टीनंही याआधी पाहिलं आहे. भगवन नामामुळे देहबुद्धीचाच ऱ्हास होत असल्यामुळं तिथे काळाची सत्ता राहत नाही. आपण आधी पाहिलंय पहा की आपण झोपलेलो असू किंवा आपण बेशुद्ध असू किंवा आपल्याला समजा भूल दिलेली असेल तर आपलं काळाचं भान निघून जातं. पण हे जे भान निघून जाणं आहे ते अजाणतेपणामध्ये जातं, म्हणजे आपल्याला आपल्या आत्मस्वरूपाची जाणीव असत नाही. त्या देहबुद्धीच्या हरपण्यामध्ये नामाचं स्मरण असत नाही. म्हणून हे भान हरपणं आपल्या कामाचं नाही. नामामध्ये जो देहाचा विसर पडतो तिथे आत्म्याचं स्मरण असतं, पण देहाचा विसर असतो. त्यामुळेच तिथे काळाची बाधा राहत नाही. आणि म्हणूनच जाचणी यमाची मग कैची असं तुकाराम महाराज म्हणतात. शेवटी ते म्हणतात, तुका म्हणे नाम पवित्रची वाचे, तेणे होय साचे जन्मफळ. यातच धन्यता आहे की तुम्ही नाम घ्या असं सांगून ते हा अभंग संपवतात. आणि पुढच्या अभंगामध्ये मात्र एकामागून एक ऋषींची उदाहरणं देतात. आपण मगाशी पाहिलं की ही उदाहरणं त्यांनी का दिली आहेत. एखादी गोष्ट साध्य करू शकतो याचा आत्मविश्वासही साधकाला यावा लागतो. तसं कोणीतरी केलेलं आहे हे समोर ठेवलं की तो आत्मविश्वास येतो. नाहीतर आपली ही आध्यात्मिक अवस्था केवळ कल्पनाच आहे असं एखाद्याला वाटेल. पण तुकाराम महाराज म्हणतात ही कल्पना नाही, ही अवस्था भोगलेले महात्मे होऊन गेलेले आहेत. आठव्या अभंगामध्ये त्यांची उदाहरणं ते देताना म्हणतात, व्यास अंबरीष वसिष्ठ नारद शौनक प्रल्हाद भागवत, नित्यस्मरण करी यांचे जरी प्राणी, पुन्हा नाही खाणी 84ची. शुक पराशर मुनी पुंडलिक अर्जुन वाल्मिक नाम गाती, बली बिभीषण भीष्म रुक्मांगद बकदाल्भ्य शुद्ध महाऋषी. तुका म्हणे यांची नामे येता वाणी, प्रत्यक्ष तो प्राणी देवा ऐसा. उदाहरणं देताना ते म्हणतात की यांच्या नामांचं तुम्ही स्मरण जरी केलं तरी तुमची जन्ममरणातून सुटका होईल. तुम्हाला 84 लक्ष योनींचा फेरा येणार नाही किंवा तुम्ही प्रत्यक्ष देवच व्हाल. असं म्हणण्यामागे तुकाराम महाराजांचा काय उद्देश असेल? त्यांचा उद्देश हाच आहे की जसं वाल्मिकी ऋषी तरले तसंच तुम्ही नामाच्या योगानं तरून जा. जसं नारद महर्षी नामामध्ये आहेत तसंच तुम्ही नामामध्ये बुडून जा. ही उदाहरणं आपल्या डोळ्यांपुढे आहेत, तर असं असताना आपण आपला वेळ वाया का घालवायचा असा त्यांचा प्रश्न आहे.
ताबडतोब या उदाहरणांकडे पहा आणि यातून साधनेची प्रेरणा घ्या आणि साधनेला लागा असं ते म्हणतात. म्हणूनच ते पुढच्या 9व्या अभंगामध्ये म्हणतायत पहा, उगवला दिवस जाय तो क्षणात, विचारुनी हित वेगी करा. आपल्याला माहीत आहे की आता दिवस परत येत नाही, आपला गेलेला श्वासही परत येत नाही. बरं, आपल्याला हेही माहीत आहे की आपल्याला जो मनुष्य जन्म मिळाला आहे तो 84 लक्ष योनींमधून मिळाला आहे, कधीतरी परमभाग्यानं प्राप्त झालाय. त्यातही आपलं भाग्य असं आहे की आपल्या कानांवरती संतांची वाणी येत आहे. तर आता वेळ वाया घालवू नका असं ते म्हणतात. 9व्या अभंगात ते म्हणतात, गीता भागवत वेद उच्चारिता, पापाची तो वार्ता कोठे राहे. सकळ वासना नामी जे रंगली, साधने राहिली मग कैची. म्हणून या नेम ऐसा तारी जीवा, होय तोची देवा आवडता. उगवला दिवस जाय तो क्षणात, विचारुनी हित वेगी करा. तुका म्हणे स्मरा वेगी विठोबासी, न धरा मानसी दुजे काही. आपल्या वासनेपासून सुटण्याचा मार्ग तुकाराम महाराज सांगतात आणि तो नाम हाच आहे हे निक्षून सांगतात. सकळ वासना नामी जे रंगली, साधने राहिली मग कैची असं ते म्हणतात. आपली वासना जर भगवन नामानं भिजली किंवा भगवंताच्या नामाचीच वासना अंतरंगातून आली तर मग साधन म्हणून वेगळं काही त्याच्यासाठी राहत नाही. पण पुन्हा प्रश्न हाच येतो की नामाची वासना येणार कशी? अंतर्मुख होऊन आज आत्ता आपण आपल्या स्वतःकडे पाहिलं तर आपल्या अंतरामध्ये वासना कशाच्या येतात? सर्व विषयांच्याच येतात. भगवंताच्या नामाची वासना येण्यासाठी तसा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि या अभ्यासालाच ते अलीकडच्या ओळीमध्ये गीता भागवत वेद उच्चारिता, पापाची तो वार्ता कोठे राहे अशा स्वरूपात मांडतात की तुम्ही सद्ग्रंथांचं वाचन, मनन, चिंतन, परिशीलन करा. अगदी समर्थ रामदासांचंही उदाहरण पहा किंवा gondavalekar महाराजांचंही उदाहरण पहा. यांनीही त्यांच्या साधनकालामध्ये सद्ग्रंथांचं वाचन, चिंतन, मनन केलेलं आहे. या चिंतनामधून आपली बुद्धी परिपक्व होते. परिपक्व म्हणजे व्यवहारासाठी नव्हे तर ईश्वराचा अनुभव घेण्यासाठी तयार होते. आपलं मन तयार होतं, आपले विचार पक्के होतात, आपल्या आत साधनेचा निश्चय पक्का होतो. काही शंका असतीलच, काही प्रश्न असतीलच, तर त्यांचंही समाधान होतं.
हे ताबडतोब करून घ्यावं आणि साधनेला लागावं असं तुकाराम महाराज म्हणतात. कारण जर नामाचा अभ्यास केला नाही तर ही विषयांकडे उठणारी वासना कायम अशीच उठत राहील आणि परिणामतः आपण जन्ममरणाच्या फेऱ्यात अडकून जाऊ. तिथे जर नाम असेल तर वासना हळूहळू भगवंताकडे वळेल. ती एकदा भगवंताकडे वळली की आपलं काम झालं. ते म्हणतात, म्हणून या नेम ऐसा तारी जीवा, होय तोची देवा आवडता. स्वाभाविक आहे, जो असा नेम करेल तो देवाचा आवडता होतो असं तुकाराम महाराज म्हणतायत. इथे नेम हा शब्द महत्त्वाचा आहे. नियमानं केलेली आणि तीही एकाग्र चित्तानं केलेली उपासना म्हणजे नेम असतो बरं का. नुसतंच मी रोज आंघोळ केली म्हणजे आंघोळीचा नेम होत नाही. तो नेम तेव्हा होतो जेव्हा त्यामध्ये ईश्वर भाव असतो, साधन भाव असतो, शरणागती असते, भक्तिप्रेम असते, तेव्हा तो नेम होतो. अशा तऱ्हेनं नेम करा असं तुकाराम महाराज म्हणतायत. रोज साधन करणार असाल तर त्यामध्ये भक्ती असू द्या, प्रेम असू द्या, त्यामध्ये ईश्वर भाव असू द्या. ईश्वर भाव म्हणजे तो परमात्माच मी आहे या पद्धतीचा भाव किंवा या साधनेने परमात्मा प्राप्ती आहे या दृष्टीचा भाव. त्यामध्ये तुमच्या सद्गुरूंचं प्रेम असू द्या, त्यांनी दिलेल्या उपदेशांचं स्मरण असू द्या, त्या सद्गुरूंप्रतीसुद्धा भक्ती, प्रेम, श्रद्धा असू द्या, असं ते सुचवतात जेव्हा ते नेम असा शब्द वापरतात. याची त्वरा करणं गरजेचं आहे, कारण आजचा दिवस पुन्हा येणार नाही असं ते आपल्याला सावध करतात. मगाशीही आपण ही ओळ पाहिली, उगवला दिवस जायतो क्षणात, विचारुनी हित वेगी करा. शेवटी ते म्हणतात, तुका म्हणे स्मरा वेगी विठोबासी, न धरा मानसी दुजे काही. पुन्हा ते साधनेची तातडीच सुचवतात की आता आपल्याला विचार पटलाय ना, आपल्याला संतांची उदाहरणं दिली ना, आपल्याला हेही सांगितलं ना की आपली वासना कशानं जाणार आहे, आपलं मन कशामुळे नष्ट होणार आहे, तर आता वेळ वाया घालवू नका. पटकन ताबडतोब पांडुरंगाचं स्मरण करा, विठोबाला शरण जा आणि त्याच्या नामामध्ये रंगून या नरजन्माचं सार्थक करून घ्या. न धरा मानसी दुजे काही, आणखी काहीही विचार करण्याच्या भानगडीत पडू नका किंवा तुमच्या मनानं आणखी कशामध्येही आसक्त होऊ नका. ठीक आहे, आसक्त होणं मनाचा गुणधर्म आहे ना, व्हा, पण पांडुरंगाच्या ठिकाणी आसक्त व्हा, भगवंताच्या नामाची आसक्ती धरा, म्हणजे मग कल्याणच आहे.
तुकाराम महाराजांच्या अभंगांची भाषा अत्यंत रसाळ आणि प्रेमळ अशी आहे. जणू एखाद्या आईनं आपल्या लेकराला समजवावं किंवा प्रसंगी रागवावं. सोप्या वाटणाऱ्या छोट्या छोट्या शब्दांमध्ये तुकाराम महाराज खूप विलक्षण असा बोध करतात. आपण त्यांचा हा हरिपाठ असाच पाहत राहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.